तर आता बातम्या पाहूया सविस्तररित्या. आरोपींना फाशी होईपर्यंत थांबणार नाही असं धनंजय देशमुख यांनी म्हटलेलं आहे. सकाळी 10 वाजेपर्यंतचं सरकारला अल्टिमेटम देण्यात आलेलं आहे. उद्यापर्यंत मागण्या जर मान्य झाल्या नाही तर संपूर्ण गाव आंदोलन करणार आहे. मस्साजोगच्या ग्रामस्थांनी आत्मदहनाचा इशारा दिलेला आहे. आरोपींना फाशी होईपर्यंत थांबणार नाही असं धनंजय देशमुख यांनी म्हटलेलं आहे. अखेर 4 तासानंतर धनंजय देशमुख यांनी आपलं आंदोलन मागे घेतलंय. पाण्याच्या टाकीवर चढून देशमुखांनी आंदोलन केलं. तर हत्येचा गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्यात आलेली आहे. मोबाईल टॉवरवर चढून आंदोलन करणार असल्याचं धनंजय देशमुख यांनी म्हटलं होतं, मात्र त्यांनी पोलिसांना चकवा देऊन पाण्याच्या टाकीवरती आंदोलन केलेलं आहे आणि हे आंदोलन 4 तासानंतर मागे घेण्यात आलेलं आहे. मात्र आंदोलन मागे घेतलं असलं तरी अल्टिमेटम कायम आहे. आरोपींना फाशी होईपर्यंत थांबणार नाही असं धनंजय देशमुख म्हणाले. सकाळी 10 वाजेपर्यंतचं अल्टिमेटम सरकारला देण्यात आलेलं आहे. उद्यापर्यंत जर मागण्या मान्य झाल्या नाही तर संपूर्ण गाव आंदोलन करणार असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. मस्साजोगच्या ग्रामस्थांनी आत्मदहनाचा इशारा दिलाय. आरोपींना फाशी होईपर्यंत थांबणार नाही असं धनंजय देशमुख यांनी म्हटलंय. अखेर 4 तासानंतर धनंजय देशमुख यांनी आंदोलन मागे घेतलंय. पाण्याच्या टाकीवर चढून धनंजय देशमुख यांनी आंदोलन केलं होतं. वाल्मिक कराडवर हत्येचा गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्यात येते. संतोष देशमुख हत्या प्रकरणी 7 जणांवर मकोका लावण्यात आलेला आहे. मात्र वाल्मिक कराडला त्याच्यावरती मकोका लावण्यात आलेला नाही. यावरून आता रान पेटलेलं पाहायला मिळत आहे. वाल्मिक कराडवर मकोका का नाही असा सवाल, संतप्त सवाल प्रत्येक स्तरातून विचारला जातोय. तर वाल्मिक कराडवर हत्येचा गुन्हा दाखल करण्याची मागणी देखील करण्यात येते आहे. धनंजय देशमुख यांनी वाल्मिक कराडवर हत्येचा गुन्हा दाखल करण्याची मागणी केलेली आहे. सरकारला अल्टिमेटम दिलेला आहे. उद्या सकाळपर्यंतचा अल्टिमेटम देण्यात आलेला आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी विजय चिडे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. विजय, खरं तर आंदोलन आज मोबाईल टॉवरवर चढून आंदोलन करणार होते असं म्हटलं जात होतं, मात्र पाण्याच्या टाकीवर चढून आंदोलन केलं. 4 तासानंतर आंदोलन मागे देखील घेतलं, मात्र अल्टिमेटम अजूनही कायमच आहे.
नक्कीच जान्हवी, जर पाहिलं संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणी त्यांच्या कुटुंबाला न्याय मिळावा या मागणीसाठी राज्यभर मोर्चे निशाणे आपण पाहिलं होतं. तर आज मस्साजोग कार्यालय जे आहे ते आंदोलनाचा इशारा देखील दिला होता. मोबाईलच्या टावरवरती चढून शोले स्टाईल आंदोलन करणार होते आणि यामध्ये देशमुख कुटुंब देखील सहभागी राहणार होतं.
परंतु त्या ठिकाणी पोलिसांनी तगडा बंदोबस्त लावल्यामुळे आंदोलन जे आहे ते अचानक देशमुख कुटुंबांनी जे आहे ते आता पाण्याच्या टाकीवरती चढून केलं. त्या टाकीवरती तब्बल देशमुख जे आहे ते 2 तास त्या पाण्याच्या टाकीवरती झोपून होते, कारण त्यांची तब्येत जी आहे ती देखील बिघडली होती. आणि देशमुख हे त्यांच्या घरासमोर उठून अचानक गमे काव वापरत ते टाकीवरती चढून आंदोलनाला सुरुवात केली होती. मात्र मनोज जरांगे पाटील, संदीप क्षीरसागर आणि पोलीस अधीक्षक देखील त्या ठिकाणी पोहोचले होते. त्यांच्या विनंतीनंतर कुठेतरी धनंजय देशमुख यांची समजूत काढण्यात त्यांना यश आलं. 2 तासानंतर हे आंदोलन जे आहे ते माघारी घेण्यात आलेलं आहे आणि धनंजय देशमुख यांना आता टाकीवरून खाली उतरण्यात आलं.
जी
त्यानंतर आता सीआयडीचे अधिकारी एसआयटीच्या अधिकाऱ्यांशी चर्चा करू आणि जे न्याय देऊ असे देखील भूमिका जी आहे ती आता एसपींना घेतल्याची पाहायला मिळाली होती.
जी
त्यांच्याशी चर्चा करू असं देखील म्हणलं होतं. यावेळी ते धनंजय आणि देशमुख कुटुंब जे आहे त्यांनी आता प्रतिक्रिया दिली आहे. जे काही प्रकरण चालू आहे या प्रकरणाचा आम्हाला कुठलीही माहिती जी आहे ती पोलीस देत नाही, सीआयडी देत नाही अशी देखील प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे. त्याचबरोबर वाल्मिक कराड यांचा 302 मध्ये समावेश करावा आणि जे काही आरोपी मोकाट आहे त्या आरोपींना तात्काळ अटक करावी अशी मागणी त्यांनी आता याच्या आंदोलनातून केलेली आहे.
जी
मात्र यावेळी आता पोलीस अधीक्षकांना जे आहेत त्यांनी अल्टिमेट देखील दिल्याचं पाहायला मिळत आहे. उद्या सकाळी 10 वाजेपर्यंत आंदोलन जे आहे ते स्थगित केल्याचं पाहायला मिळत आहे. उद्या सकाळी 10 वाजेपर्यंत जर या संपूर्ण मागण्या आणि जो फरार आरोपी आहे त्याला अटक नाही केलं तर आम्ही थेट आता मस्साजोग जे संपूर्ण गाव आहे गावकरी सुद्धा आता या आंदोलनामध्ये सहभागी आहे आणि ते अंगावरती पेट्रोल टाकून पेटवून घेणार असल्याची आत्मदहन करण्याचा इशारा त्यांनी आता दिलेला आहे.
जी
आणि त्यामुळे आता थोड्या वेळामध्ये SIT CID अधिकारी मस्साजोगमध्ये येऊन त्यांच्याशी चर्चा करणार आहेत.
जी
मात्र सकाळी 10 वाजेपर्यंत प्रशासनाला अल्टिमेट दिलेला आहे. मुख्यमंत्र्यांचा देखील आता यामधून अल्टिमेट देण्यात आलेला आहे. मनोज जरांगे पाटील सुद्धा त्या ठिकाणी बसून आहेत, सकाळपासून तळ ठोकून त्या ठिकाणी आहेत.
जी
धनंजय देशमुख यांची समजूत करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळे आता सकाळी 10 वाजेपर्यंत तात्काळ निर्णय घ्या अशी मागणी सुद्धा जरांगे पाटील असतील, संदीप क्षीरसागर असेल यांनी केल्याची पाहायला मिळते. त्यांनी.
जी अगदीच या घडामोडींकडे तुमचं लक्ष असणारच आहे. तुर्तास धन्यवाद.